पोस्टमन म्हणजे गावाचा विश्वास. टपालापासून आधार कार्ड, पेन्शनची कागदपत्र, बँकेची कागदपत्र घरी पोहोचवणारा हक्काचा माणूस. पण यवतमाळच्या पांढरकवडा इथे हाच विश्वास अक्षरशः तीन पोत्यामध्ये कोंबून घरामध्येच लपवून ठेवल्याचं समोर आलंय. नेमकं काय घडलं होतं या प्रकरणात पाहूयात.
पोस्टमन आणि गावाचं एक आपुलकीचं नातं असतं. फोन कॉल, मेसेज आणि ईमेलच्या जमान्यात आजही पोस्टमन दारात आला की आनंदाची भावना दाटून येते. हल्ली पत्रांची पाठवण तशी कमीच झाली आहे, पण बँकेची कागदपत्र, सरकारी नोकरीची पत्र, वृद्धांची पेन्शन अशा अनेक गोष्टींसाठी पोस्टमनचीच वाट पाहावी लागते आणि आपली महत्त्वाची कागदपत्र पोस्टमन आपल्या घरी पोहोचवणार हा विश्वास असतो. मात्र यवतमाळमधील पांढरकवडा इथं याच विश्वासाला तडा गेलाय. पांढरकवडा इथं पोस्टमन सतीश धुर्वे यानं तब्बल तीन पोती भरून टपाल गहाळ केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पांढरकवडा इथं ऑक्टोबर महिन्यापासून गावकरी पोस्टाच्या प्रतीक्षेत आहेत. अनेक दिवसांपासून गावात टपाल येत नसल्याचं गावकऱ्यांच्या निदर्शनास आलं. मनीष प्रधान आणि ॲडव्होकेट गाजी इबादुल्ला यांनी पोस्टाकडे तक्रार केली. सुरुवातीला पोस्टाच्या कर्मचाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, पण तक्रारी वाढल्यानंतर पोस्टाच्या अधिकाऱ्यांनी पोस्टमनच्या घराची झडती घेतली. झडतीवेळी सतीश धुर्वे यांच्या घरात तीन पोती भरून पार्सलचं घबाड मिळालंय. या पोत्यांमध्ये अनेकांची बँकांची पत्र, एटीएम कार्ड, धनादेश, नोकरी संबंधित पत्र, वृद्धांचं पेन्शन अशी महत्त्वाची कागदपत्र अडकली होती. त्यामुळे गावकऱ्यांना मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागलाय.
हार्डली दोन ते तीन दिवसात पोचायला पाहिजे होतं, कारण ते स्पीड पोस्ट होतं, ठीक आहे, पण ते काही पोचलं नाही. तरी मी वेट केला आणखी आठ दहा दिवस, पण ते काही रिसिव्ड झालं नाही जिथे रिसिव्ड व्हायला पाहिजे होतं. नागपूरला मी पोस्ट केलं होतं ते कुरिअर, पण ते रिसिव्ड झालं नाही. तर मी इथे चौकशीसाठी आलो. तर जेव्हा चौकशीसाठी आलो तेव्हा मला असं कळलं की ते कुरिअर फक्त बुक झालेलं आहे, इथून ते डिस्पॅचसुद्धा झालेलं नाही आणि ते म्हणजे त्याची प्रोसेसच झाली नाही आहे पुढे. बुक होऊन ते कुठे गायब झालं काही कोणाला इथे थांग पत्तासुद्धा नाही. आज जवळपास दोन महिने उलटून गेले आहे, पण अजूनही मला त्या कुरिअरचा काही पत्ता लागलेला नाही आहे आणि यांच्याकडून कुठलं लेखीसुद्धा मला मिळालेलं नाही नाही आहे. आणि ज्याच्यामुळे मला माझ्या ऑफिशियल कामामध्ये जो काही अडथळा येत आहे किंवा मला जे काही फेस करावं लागत आहे त्याच्या त्याच्यासाठी हे सग सगळे जबाबदार हे लोक आहेत. पण आता कसं आहे, प्रॉब्लेम असा होऊन राहिला आहे की गहाळ झाल्यामुळे माझ्याकडे यांचं काही लेखी नसल्यामुळे ॲक्शन जे ॲक्शन होत आहे माझी म्हणजे एच डी एफ सीकडून ते माझ्यावर होत आहे, ना की यांच्यावर होत आहे. तर याचा याचा जो प्रॉब्लेम आहे मला खूप फेस करावा लागत आहे. तर माझी अशी विनंती आहे की यांच्यावर चांग योग्य ती कारवाई करून मला न्याय मिळवून द्यावा.
तक्रारदारांनी पोस्टमन सतीश धुर्वे याच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. पोस्टानं या प्रकरणात कारवाई सुरू केली आहे, पण या घटनेमुळे टपाल व्यवस्थेवरील विश्वासालाच तडा गेलाय.
पोस्टमन म्हणजे विश्वासाचा हात, पण तोच हात जर पत्र पोहोचवण्याऐवजी ती घरात साठवू लागला तर सामान्य माणसानं विश्वास कुणावर ठेवायचा? या पोस्टमनसाठी ही फक्त तीन पोती भरून कागद होती, पण त्यात अनेकांची चिंता आणि अनेकांची नोकरीची स्वप्न अडकली होती. त्यामुळे हे नुकसान कोण भरून काढणार असा सवाल आता विचारला जातोय. Pratik Rathod, N D T V Marathi, Yavatmal.